आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत indochinese रेसिपीज, म्हणजे vegmanchurian, तेही अगदी रेस्टॉरंट स्टाईलसारखे. चला तर आपण पटकन साहित्य पाहूया.
Veg dry Manchurian करण्यासाठी आपण काय काय घेतले पाहूया. आपण इथे घेतलेलं आहे अमूल बटर, हे थोडंसंच लागणार आहे. त्यानंतर आपण इथे फ्राय करण्यासाठी तेल घेतलेलं आहे. आपण ना इथे बारीक चॉप करून कोबी घेतलेला आहे. आणि एक गोष्ट यात महत्त्वाची, आपण जेवढ्या भाज्या घेतलेल्या आहे ना तेवढ्या सगळ्या बारीक चॉप करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण इथे घेतलेलं आहे आलं लसूण, हे पण बारीक केलेलं आहे. इथे आपण घेतलेलं आहे मैद्याचं पीठ, मीठ, इथे घेतलेलं आहे कॉनफ्लॉवर. त्यानंतर आपण इथे फरसबी घेतले, ही पण बारीक केलेली आहे. नंतर इथे आपण घेतलेली आहे शिमला मिरची, कांदा घेतलेला आहे, हा पण कांद्याची पात घेतलेली आहे, गाजर घेतलेला आहे. यामध्ये आहे काळीमिरी पावडर, सोया सॉस आणि चिली सॉस. त्याचसोबत आपण घेतले मिरची घेतले बारीक वाटून आणि आपण इथे घेतलेली आहे कोथिंबीर. चला आता आपण कृती पाहूया. सर्वात आधी आपण काय करतोय, एका बाउलमध्ये कोबी घेतोय बारीक चॉप केलेला. त्यानंतर आपण त्यात घालूया फरसबी, कांद्याची पात थोडी घालणार आहोत आणि थोडी नंतर आपल्याला लागणार आहे. गाजर घालणार आहोत, आलं लसूण चॉप केलेले घालणार आहोत. त्यानंतर त्यात घालणार आहोत कोथिंबीर, मिरचीची पेस्ट. हे आपल्या घरातल्या नॉर्मल हिरव्या मिरच्या असतात ना, त्याची पेस्ट केलेली आहे. आता आपण घालूया चवीपुरतं मीठ, एक दोन ते तीन चमचे आपण ना मैद्याचं पीठ घेतोय. हे सगळं बाइंडिंग होण्यासाठी आपण घेतोय. आणि कॉनफ्लॉवर.
आता आपण ना थोडंसं बटर घालतोय त्यामध्ये. बटर पण ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. आणि त्यात जाईल थोडी काळीमिरी पावडर. आता ना हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त मिक्स करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आपण की ना आपल्याला हे अगदी दाबून दाबून ना मिक्स नाही करायचं आहे, त्याच्यावर जोर नाही टाकायचा, नाही तर ते भाज्यांचं ना पूर्ण पाणी सुटेल आणि मग ते असं चिकचिकीत होईल. आपल्याला तसं बॅटर नको आहे. आपल्याला बॅटर जे हवंय ना ते थोडं थिक हवंय, कारण आपल्याला ड्राय मंचुरियन करायचं आहे. तर एकजीव हलक्या हाताने एकजीव करा. आणि जर तुम्हाला वाटत असेल जर आपलं कॉनफ्लॉवर कमी आहे तर तुम्ही कॉनफ्लॉवर आणखीन थोडं ॲड पण करू शकता. मित्रांनो, हे मिक्स करताना ना आपल्याला आणखीन थोडासा मैदा आणि कॉनफ्लॉवर घालावा लागणार आहे. हे पुन्हा मिक्स करा. म्हणून तुम्हाला मी मगाशीच बोलली, जेवढा भाज्यांचा अंदाज असेल ना त्या अंदाजानेच आपल्याला कॉनफ्लॉवर आणि मैदा घालायचा आहे. आपण अगदी जास्तही घातलेला नाही आहे, त्यामुळे ते जास्त असं पीठ पीठ पण आपल्याला लागणार नाही आहे. हलक्या हाताने करत राहा, दाब नका देऊ, नाहीतर ना त्याचं पाणी सुटेल. मित्रांनो, हे ना आता छान मिक्स झालंय. आता काय करूया माहिती आहे, आपण त्यामध्ये एक चमचा सोया सॉस आणि चिली सॉस हे दोन सॉस घालणार आहोत. हे आधीच घाला तुम्ही, आमचं राहिलं होतं घालायचं, तर तुम्ही हे मिक्स करण्याच्या आधीच घाला. एकच चमचा घालायचा आपल्याला, जास्त नाही. आता हे छान मिक्स करूया आणि आपण आपले छोटे छोटे बॉल्स तयार करायला घेऊया. आता आपण काय करणार आहोत माहिती आहे, ह्याचे ना छोटे छोटे गोळे तयार करणार आहोत आपण. हे पहा असे, हे जेव्हा गोळे आपण तयार करतो ना तेव्हा जास्त भाज्या दाबू नका, हलक्या हाताने करून घ्या. अशा प्रकारे ना आपण सगळे असे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेऊया.
मित्रांनो, हे पहा, आपण असे ना छोटे छोटे बॉल रेडी करून ठेवलेले आहे. आता आपण काय करूया, एका बाजूला आपण तेल पण तापत ठेवलेलं आहे. तर तेल आपलं पहिला गरम होऊ दे. तेल तापलं. चला, आता आपलं तेल पण छान गरम झालंय. आता आपण त्यातनं एक एक मंचुरियन सोडूया. आपल्याला ना हे छान क्रिस्पी असे फ्राय करून घ्यायचे आहेत. असा गोल्डन ब्राऊन कलर आला पाहिजे त्याला. तुम्ही पाहू शकता आपले जे मंचुरियन आहेत ना ते तेलामध्ये अजिबात फुटलेले नाहीये. म्हणूनच मी तुम्हाला मगाशी सांगितलं, जेवढ्या तुमच्या भाज्या असतील तर तशाप्रमाणे तुम्ही मैदा आणि कॉनफ्लॉवर घ्या. जर पाणी सुटत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये आणखीन थोडं थोडं मैदा आणि कॉनफ्लॉवर ॲड करत जावा. आता हे छान गोल्डन ब्राऊन होऊ देत. मित्रांनो, पाहिलं तुम्ही, छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आपले मंचुरियन ना रेडी झालेले आहेत. अशा प्रकारे ना आपण बाकीचे मंचुरियन पण तयार करून घेऊया. मित्रांनो, आपले मंचुरियन ना रेडी आहेत. आता आपल्याला काय करायचंय, आपल्याला एक थिक ग्रेव्ही करायची आहे जी मंचुरियनसाठी लागणार आहे. तर आपण काय घेतलंय, आपण एक कढई घेतलंय. त्या कढईमध्ये आता आपण ना तेल घालूया. आपण जे मगाशी फ्राय करण्यासाठी वापरलं होतं ना तेच तेल आपण ह्यासाठी यूज करतोय. आता आपण त्यात घालूया कांदा. त्यानंतर आपण त्यात घालूया थोडीशी कोबी. त्यानंतर आपण घालूया शिमला मिरची, थोडी फरसबी, थोडंसं गाजर, कोथिंबीर आणि मिरची बारीक वाटलेली. हे सगळं आधी मिक्स करूया.
आपल्याला ना या अगदी जास्त फ्राय करायच्या नाही आहेत, एक दोन तीन मिनिटं हे आपल्याला परतवायचंय. हे करत असताना ना आपल्याला सतत परतवायचंय आणि आपण आपली गॅस पण ना थोडी फास्ट केलेली आहे, कारण ना आपल्याला या शिजवायच्या नाही आहेत, आपल्याला अशा थोड्या कच्च्याच भाज्या हव्यात. आता आपण काय करूया, त्यात थोडं आलं आणि लसूण क्रश केलेलं घालूया. आपण ना यात आलं आणि लसूण घातलेलं आहे, हे परतवून घेऊया. आता ना यात आपण घालूया सॉसेस. आता आपण घालूया सोया सॉस आणि थोडा चिली सॉस. त्याचसोबत आपण घालूया थोडी काळीमिरी पावडर. हे पहा, आपण ना छान मिक्स करून घेतलंय, एकजीव करून घेतलेलं आहे. आता ना आपण एका बाउलमध्ये ना कॉर्नफ्लॉवरचं थोडं पाणी करणार आहोत. आपण ना दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतोय आणि त्यात ना पाणी घालायचंय आणि हे मिक्स करून घ्यायचंय. आपली ग्रेव्ही थिक होण्यासाठी ना आपल्याला कॉर्नफ्लॉवर लागणार आहे. आता हे पाणी आपलं रेडी झालेलं आहे. आता आपण काय करूया, ते कॉर्नफ्लॉवरचं पाणी आहे ना त्यात घालूया. आता हे घालून झाल्यावर आपल्याला काय करायचंय, आपली ना फ्लेम फास्ट करायची, कारण आपल्याला ना हे थिक करायचं आहे. जर तुम्हाला ग्रेव्ही जास्त हवी असेल, असं थोडं ग्रेव्ही टाईप हवं असेल ना, तर तुम्ही थोडं आणखीन त्यामध्ये कॉर्नफ्लॉवरचं पाणी घातलं तरी चालेल. आम्हाला ना हे थिक हवंय. आता ना आपण यात manchurianballs घालूया. हे छान एकजीव करून घ्यायचे आपल्याला.
मित्रांनो, आपले मंचुरियन ना रेडी झालेले आहेत. मंडळी, आपले ना ड्राय vegmanchurian ना तयार झालेले आहेत. अगदी टेम्पटिंग दिसत आहेत. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा आणि आम्हाला कळवा तुम्हाला आमच्या रेसिपीज कशा वाटतात ते. आणि आमच्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर आपण पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत. बाय.